आपकी बार.
गुढीपाडवा आणि मराठी नूतन वर्षाच्या पार्श्वभूमीवर कोल्हापुरातील गांधी मैदान येथे महिला बाईक रॅली आयोजित करण्यात आली आहे. अ, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी आणि कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार संजय मंडलिक यांना निवडून देण्यासाठी महिला रॅली आयोजित केली आहे. चला तर आपण या, अ, यांच्या यांच्यासोबत या संदर्भात आपण बातचीत करूया. मराठी नूतन वर्षाची सुरुवात झाली आहे, आज पेहरावा केलाय आणि अ, याची सुरुवात आपण रॅलीतनं करणार आहात, काय वाटतं तुम्हाला?
मस्त, खूप छान वाटते. त्याला आता मोदीजींना चारसो पार करायचं आहे, त्या अनुषंगाने आपण आज सगळे इथं आलेलो आहोत. प्लस आपण आज गुढीपाडवा आणि नवीन वर्षाच्या शुभेच्छा पण देऊया. अबकी बार मोदी सरकार.
काय वाटतंय, आज मराठी नूतन वर्षाची सुरुवात होणार आहे, खास पेहरावा केलाय आणि अ, मराठी नूतन वर्षाची सुरुवात रॅलीतनं करणार आहे तुम्ही, काय वाटतंय?
प्रथम जय श्रीराम. आज नववर्ष प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा. गुढीपाडव्याच्या निमित्तानं आपण सर्व महिला एकत्र जमलेल्या आहेत. आज मोदींना मोदींचे हात बळकट करण्यासाठी आपण ही महिलांची रॅली काढीत आहोत आणि आपण सर्व महिला आणि इथून पुढे मोदींनी जे काही कार्य केलेलं आहे त्याचं वर्णनच करू शकत नाही, कारण आपण देशातच नव्हे तर जगात सुद्धा मोदींना खूप अगदी जय जयकार होत आहे. प्रत्येक ठिकाणी मोदींना बोलवलं जातं, हे आपल्या भारतासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. तेव्हा आपण सर्वांनी आता मोदींचे हात बळकट करायचे आहेत, मोदींच्या पाठीशी राहायचं आहे. अबकी बार चारसो पार, अबकी बार मोदी सरकार.
अ, ही रॅली कोणी कोणी कोणत्या कोणत्या ठिकाणी, कोणत्या कोणत्या परिसरात जाणार आहे सांगायला?
मिरजकर तिकटीपासून महाद्वार रोड, दसरा चौक असं करत ती बीटी कॉलेज पर्यंत जाणार आहे.
पहिल्यांदा जय श्रीराम. खूप छान वाटते, खूप छान वाटते की आम्हाला नवीन वेगळं काहीतरी असं रस्त्यावर यायला मिळालं, म्हणजे लुक करून. आणि पहिल्यांदा मोदीजींचा धन्यवाद, महिलांसाठी खूप काय काय केलेले आहे त्यांनी. आतापर्यंत झालेलं नव्हतं, बरेच काय काय महिला सगळ्याच बाहेर पडलेल्या आहेत आणि खूप छान त्यांना अबकी बार चारसो पार करायलाच पाहिजे आणि आम्ही करूनच देणार.
हिंदू धर्माच्या नवीन वर्षाची सुरुवात गुढीपाडव्यापासून होते. तर आज मोदी साहेबांना खास महिलांच्याकडून शुभेच्छा आहेत, कारण प्रत्येक महिलेची अशी इच्छा आहे की केंद्र सरकार हे मोदींचं आला आलंच पाहिजे, कारण मोदींच्या योजना महिलांसाठी अतिशय खूप चांगल्या आणि छान आहेत. तर मोदी सरकार ही येण्याचं फार गरजेचं आहे. त्याच्यामुळे महिलांचं संघटन खूप आता जमा झालेलं आहे आणि उत्साहाने आणि सगळ्या नटून थटून आलेल्या आहेत मोदी साहेबांना शुभेच्छा द्यायला. आणि सगळ्यांची इच्छा आहे अबकी बार मोदी सरकार, अबकी बार मोदी सरकार, अबकी बार, अबकी बार.
पहिल्यांदा म्हणजे मराठी नवीन वर्षाच्या सगळ्यांना खूप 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 शुभेच्छा. आणि ज्या मोदी सरकारच्या ज्या काही योजना आहेत त्या फक्त लेडीजसाठीच नाहीत, सगळ्यांसाठीच खूप सुखसोयीच्या आहेत. त्यामुळे मोदी सरकार यावं अशी मनपूर्वक इच्छा आहे सगळ्यांचीच.
त्यामुळे सगळ्यांनी महिलांनी सगळ्या पाठिंबा दिलेला आहे.
त्यामुळे आमच्या या सगळ्या महिलांनी खूप छान नटून छटून सौंदर्याचा वर्षाव करून तयार होऊन अगदी आपली कामं सकाळी उठून आवरून आल्यात. आणि सगळ्या लेडीजचा या सगळ्या लेडीजचा मोदी सरकारला पाठिंबा आहे आणि असंच कार्य त्यांचं चालू राहू दे. आमच्या शुभेच्छा आहेत त्यांच्या पाठीमागे.
कोल्हापूर मोदी सरकारने लक्ष द्यायला पाहिजे आणि कोल्हापुरातल्या सगळ्या आपले जे रोड वगैरे सगळं जे आहे त्या सुविधा व्यवस्थित करून द्यावा, हीच आपली कोल्हापूरकरांची इच्छा आहे. मोदी सरकार असू दे नाहीतर कोणतेही सरकार असू दे, पण आपल्या कोल्हापूरच्या सगळ्या सुविधा झाल्या पाहिजे.
आपकी बार मोदी सरकार हे का म्हणतो आम्ही? कारण आम्हाला ह्याही सालाला मोदी सरकार यावं असं वाटतंय. का? कारण मोदींनी एवढं काम केलेलं आहे महिलांसाठी, महिलांसाठीच असं नव्हे पण गोरगरीब असून दे किंवा उच्च असून दे, त्यांच्यासाठी इतकं काम त्यांनी केलेलं आहे. आम्हाला वाटतंय महिलांना परत एकदा मोदी सरकार यावं असं आमची इच्छा आहे.